ते त्यांनी अमित शहाने जे विधानसभेत लोक लोकसभेत जे वक्तव्य दिलं की कंकालेश्वरच्या जमिनीवर बारा एकर जमिनीवर जे तर वक्फ बोर्डने ताबा घेतलेला आहे, ते खोटं आहे.
नेमकं काय पुरावे तुमच्याकडे आणि काय हा नेमका कुणाची प्रॉपर्टी आहे, काय ह्याची वस्तुस्थिती?
हे मुनव्वर शाह खादरी, दर्गा मुनव्वर शाह खादरी की वक्फ प्रॉपर्टी है और हम मज़ार हमीदा बानो की वक्फ प्रॉपर्टी है.
आता क- कोणाच्या ताब्यात आहे आणि नेमकं या अ, ह्या- या संपूर्ण प्रकरणामध्ये कंकालेश्वर मंदिराचा काय संबंध येतो?
काही संबंध येत नाही.
ही अ, ही जी तुमच्या आता ताब्यात आता जमीन आहे ती कशा पद्धतीने तुमच्याकडे आली आणि ती वक्फ प्रॉपर्टी कशी झाली आहे, काय सांगाल, याचा इतिहास काय नाही?
ते त्याच दिवाणवाडा मस्जिदचं जे तर फिरोजशाह तुगलकने खरेदी करून, जैन समाजाकडून खरेदी करून ते मुनव्वर शाह खादरी दर्गेला वक्फ केलेलं आहे सेवा इनाम म्हणून. त्याचे सर्वे नंबर आहे ब्याण्णव बारा एकर बावीस गुंठे आणि सर्वे नंबर एकोणनव्वद दोन एकर सत्तावीस गुंठे, जे अनधिकृतरित्या सुनील मनोहरराव बोर्डे यांनी खरेदी घेतलेली आहे संस्थेकडून.
आता
त्याचा वाद प्रथम बीड कोर्टात.